पाण्यात माणूस बुडाला असेल, कुठे विजेचा करंट आला असेल, कोणाचा घर जळाला असेल किंवा कोणी कोणत्या संकटात असेल. आता परवा अपघात होतात आणि लांडे साहेबांची गाडी मला तिथे दिसते. मी बऱ्याच वेळा प्रवास करताना एका चव्हाण हॉस्पिटल आहे, यशवंतराव चव्हाण, तिथे साहेबांची गाडी होती आणि मी विचारले एवढा मोठा गर्दी का आहे, तर म्हटले एक माणसाचा अपघात झालाय. म्हणजे अपघात हो किंवा बऱ्याच लोकांचे पैसे बुडवले जातात आणि अशा वेळेला लांडे साहेब त्या ठिकाणी वाघाची भूमिका घेतात. आदिवासी समाज असो, मराठा समाज असो, अन्य सगळे समाज असो, जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा वादळ येतं आणि वादळ आल्यानंतर काय झाडं खोडं पाडून जातं सांगता येत नाही. साहेबांना एक तर राग येत नाही. लांडे मॅडम मला असं सांगत असतात की मी शाळेची बातमी कधीच आमची घरापर्यंत नसते, शाळेचा विषय घरापर्यंत नसतो, कारण साहेबांचा स्वभाव खूप रागीट आहे आणि प्रेमळ पण तेवढेच आहे. असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, आमचे वडील बंधू, आमच्यावर मनापासून प्रेम करणारे आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या लहान लेकरं आहेत. साहेबांनी मला परवा सांगितलंय की जागतिक आदिवासी दिन हा जुन्नर तालुक्यात सगळ्यात मोठा कार्यक्रम हा सोमनवाडीमध्ये झाला पाहिजे, अशी सगळ्यांची अपेक्षा असलेले आपले सर्वांचे आदरणीय आणि आमच्या विनंतीला मान देणारे. साहेबांना फोन केला आणि साहेबांनी माझा फोन उचलला नाही असं आतापर्यंत कधीच झालं नाही. किती मंत्र्याच्या मीटिंग मध्ये होते, मागे उईके साहेबांच्या मीटिंग मध्ये साहेब होते, मी फोन केला, साहेबांनी मला सांगितलं की सर मी मीटिंग मध्ये आहे मंत्री महोदयांच्या, मी दोन मिनिटांनी फोन करतो. इतका जीवाभावाचा मित्र. खरे तर ते साहेब सुदामा म्हणजे अतिशय मोठं व्यक्तिमत्व, एकदम छोटं, तसं हे आमचे श्रीकृष्ण आहेत आणि मी त्यांचा छोटा सुदामा मित्र आहे. आणि सुदाम्याचे पोहे साहेबांना कुठे दिसला गरजे सर या, म्हणजे मैत्री जडली तर खरं प्रेम कोणी करावं, कसं असावं. साहेबांची एवढी गाडी चालली मोठी, कोणी कोणासोबत असले तर बेनके साहेबांसोबत चालली होती, तरी गाडी थांबवली, गरजे सर काय चाललंय. एकदा मागे शरददादा सोबत चालले तुम्ही, इकडे मोठा भगवा झेंडा फडकवला, सगळ्यात मोठा तिरंगा फडकवला, साहेबांनी आमदाराचीच गाडी उभी केली आणि गर्जे सर आमचे मित्र आहेत, थांबा थांबा. म्हणजे इतका मोठा माणूस, पण मनाने मनाने त्यापेक्षाही मोठा असलेले सन्माननीय अध्यक्ष साहेब यांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी बहुमोल असं मार्गदर्शन करावं. सन्माननीय युवराज लांडे.
आजच्या सत्कार मूर्ती आदरणीय रासकरताई, खरं तर उशीर बराचसा झालेला आहे, मी काय जास्ती बोलणार नाही, कारण अकरा वाजता कार्यक्रम सुरू झाला, आता दोन सव्वा दोन वाजले. खरं तर मालती श्रीरंग रासकर ही नाव आज कळली, म्हणजे ताईंचं नाव खरं तर ताई तुमचं नाव मालती आहे आज आम्हाला कळलं. आम्ही राजकर ताईच म्हणायचं आणि सरांचं नाव श्रीरंग आहे हे आज कळलं रिटायरमेंटला. म्हणजे बघा किती माणसं कशी असतात, किती प्रेम कमवतात आणि रिटायर झालेली माणसं मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी आलेली आहेत. आणि सर्व आजी माजी मुख्याध्यापक असेल, खरं तर वार्डन असतील, सगळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते असतील, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. खरं तर राजकर कुटुंब हे खरं तर एक आदर्श कुटुंब. खरं तर दुधे कुटुंबामधून राजकरताई राजकर कुटुंबामध्ये आले तरी तर खरं हा एक मोठा विक्रम घडवला. खरं तर हे मोठं कुटुंब आहे. खुशाल या ठिकाणी मला खरं तर या ठिकाणी फार अभिमान वाटतो. आज तीन तास झाले. खरं माझी खरं तर आज निमगिरी आदिवासी स्वतःची मीटिंग होती, त्यांना माहिती पाठवायची होती पुण्याला. तो सचिव मगाशी इथं आला, म्हणलं इकडे सर बाबा मी काय आज येऊ शकत नाही, कारण हा माझा घरातला कार्यक्रम आहे. आणि अशा प्रकारचं हे कुटुंब अत्यंत आदर्श आहे. सर्वच या ठिकाणी असलेले मान्यवर. खरं तर राजकर ताईच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर अत्यंत मुलं आज सुद्धा सुट्टीला गेलेली मुलं परत आज तीनशे मुलं आल्या, पहिल्यांदा घडतंय का एवढी उपस्थिती का? तर राजकर ताईंचं खरं तर आज निरोप समारंभ आहे म्हणून आपण गेलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांनी सुद्धा राजकर ताईवरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम केलेले. राजकर सरांचं तर नादच करायचं नाही. मला वाटत नाही राजकर ताई तुम्ही आज रिटायर झालं तर असं वाटतंय, असं वाटत नाही. मला वाटतं तुम्ही या ठिकाणी हजर व्हायला आलेत. म्हणजे अगदी तुमची खुशी खुशी जीवन नवरा नवरा बायकोचं खुशी खुशी जीवन जगलं. आणि या खुशी खुशी जीवनामध्ये खरं तर राजकर सरांची आमची मैत्री झाली. मगाशी सरांनी सांगितलं की ऐंशी वर्षाचे खरं ऐंशी दोन ऐंशी सालपासून आमच्या सोबत आहे. मला अडचणीच्या काळामध्ये या माणसाने, मी आता अध्यक्ष झालो, मी पुढारी झालो, मी मोठा झालो, हा भाग बाजूला ठेवा, पण शासकीय आश्रमशाळेमध्ये माझ्या मिसेस या ठिकाणी गेल्या अनेक वर्षानंतर राजकर ताईंना या ठिकाणी सोळा वर्ष झाली आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी ते बरोबरीनं काम करत असताना या ठिकाणी काही ते किस्से होते की अडचणीच्या काळामध्ये खरं तर या ठिकाणी दुधे सर, मुख्याध्यापक राजकर सर आमच्या खोल्या अगदी शेजारी होत्या. त्या टायमाला मी एका अडचणीच्या काळामध्ये कारण नसताना माझ्यावरती अडचण होती, परंतु त्या पडत्या काळामध्ये या राजकर सरांनी आम्हाला माझ्या भावासारखा मुलासारखा जीव लावलेला आहे आणि म्हणून यांना आदर्श म्हणावा. एखाद्याला म्हणलं होतं आम्ही मुख्याध्यापक आहेत, काय अडचण आहे ती शाळेच्या बाहेर, इथं फौजदाराची गाडी, डीवायएसपी गाडी आली. राजकर सरांनी सांगितलं तुम्ही पोलीस असाल गेटच्या बाहेर काय असेल ते आमचं आम्ही बघू, तुम्ही आमच्या खात्याची परवानगी आणा आणि नंतर तुम्ही देवराम लांडेच्या इथे चौकशी करा. असं धाडस करणारा मुख्याध्यापक, धाडस करणारा शिक्षक हे मला आयुष्यामध्ये भेटले. मी खूप मी राज्यमंत्री झालो, मी काही जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालो, मी अध्यक्षांचा अध्यक्ष झालो, पण अशी मैत्री आणि असा जीवाला जीव देणारा हे जोडपं त्यांचे मेवणे उदय सर आज या ठिकाणी आलेले आहेत. खूप मला अभिमान वाटतो, मला सांगायला सर्व या ठिकाणी अभिमान वाटतो का माणूस प्रसंगामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी मगाशी किस्से सांगितले की आम्ही एक तळागाळातला माणूस त्या ठिकाणी आला. आमचे नाना, खरं नानाने किस्से सांगितले की अर्ध्यावर आले, एका कोपऱ्यामध्ये राजकर सर आणि एका कोपऱ्यामध्ये आमचे लांडे सर. म्हणजे त्या ठिकाणी भाड्यानं खोल्या मिळत नव्हत्या, आश्रम शाळेला सुद्धा भाड्यानं घरं घ्यावं लागायची. आणि आज त्यांनी त्या ठिकाणी पेटीवरती बसून मुलांना शिकवलं आणि आज एवढ्या मोठ्या इमारती या ठिकाणी उभ्या राहिल्यात. अगदी त्यांचं जीवन राजकर कुटुंबाचं अगदी खुशी खुशी गेलेलं आहे. खरं तर काल ते मला त्या ठिकाणी आमंत्रण द्यायला आले दोघंही नवरा बायको, मी खरं तर मला अभिमान वाटला आणि मी आज खरं तर तीन तास या ठिकाणी बसून आहे. मला या ठिकाणी आजचा दिवस हा त्या कुटुंबासाठी दिलेला आहे. त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये मला घडवण्यामध्ये राजकर सरांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कशाल मॅडम तुम्ही सुद्धा मगाशी उल्लेख केला, खरं खरं आहे. कांबळे मॅडम आहेत आमच्या या ठिकाणी, खरं गर्जे मॅडम आहेत, सगळ्या मुख्याध्यापक वाघुले सर आहेत, सगळ्या मुख्याध्यापक आहेत या ठिकाणी अत्यंत पारदर्शकपणे. माझ्या मिसेस जरी या शाळेवर आहेत तरी मी कधी गेटच्या आत येत नाही, कधी राजकारण करीत नाही. आमच्या शाळेवर अन्याय झाला तर मी पिऊन नाही विचारेल, मी एटीसीला विचारेल, मी आयुक्तांना विचारेल. शाळेच्या बाबतीमध्ये मी पारदर्शकपणे असतो, पण शाळेमध्ये कधी ढवळाढवळ करण्याचं आमच्या रक्तामध्ये नाही. पद येतील, पद जातील, पद हे पाण्याचा बुडबुडा आहे, परंतु आयुष्यामध्ये ज्याने मैत्री जपली तो माणूस जीवनामध्ये मोठा झाला. माझी आमच्या तळपे सरांनी सुद्धा ते विद्यार्थी आहेत. आज माझी मिसेस खरं तर राजकर सरांची विद्यार्थी आहे. आज वेळेला आठवी ते दहावी म्हणजे त्या टायमाला ते वर्ग शिक्षक होते आणि म्हणून तेव्हापासून आमची मैत्री जमली. आणि म्हणून जी माझी मिसेस त्यांची विद्यार्थिनी आहे आणि माझी मिसेस सुद्धा दोन वर्षांना रिटायरमेंट होणार आहे. अशा प्रकारचा हा आमचा संवाद आहे. आणि म्हणून राजकर ताईंची आणि माझ्या मिसेसची अत्यंत मैत्री. खरं तर राजकर सर तुम्ही मुख्याध्यापक झाले, पण तुमच्यापेक्षा दोन पावलं राजकर मॅडमनी इतर अधिकाऱ्यांनी परमिशन घेतलं. आणि म्हणून राजकर ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काम केल्यानंतर माणसाला काही ना काय गोष्टी होते. त्यांची दोन्ही मुलं शिकली. मग त्या मुलीचं भाषण ऐकलं, नात सुद्धा माईक ओढत होती. म्हणजे बघा नातीचं किती प्रेम आहे. अगदी खुशी खुशी ती नात अगदी खुशी खुशी हसत होती. खुशी खुशी हा शब्द माझा महाराष्ट्रात आहे. मी आमदारकीला उभा राहिल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवराम लांडे खुशी खुशी, म्हणून राजकर सरांच्या राजकर कुटुंबाच्या कार्यक्रमाला सुद्धा मी आज खुशी खुशी आणि खुशी खुशी आल्यानंतर प्रत्येक माणसाला हा खुशी खुशी शब्द वाटतो. आणि म्हणून मला राजकर सरांबद्दल एवढा मोठा आदर आहे, मी एक त्यांना मोठ्या बंधूसारखा मान देतोय. आज मगाशी त्यांना बोलत असताना त्यांच्या डोळ्यामधून पाणी आलं, ती वस्तुस्थिती आहे की राजकर सरांनी मला जी मदत केली, मला जे संकटामधून वाचवलं, ते मी कधी राजकर सर विसरू शकत नाही. तुम्ही आता या ठिकाणी आता रिटायर झालेली माणसं या ठिकाणी आज कांबळे मॅडम आलेत, कांबळे मॅडम सुद्धा या ठिकाणी, तसं तुम्ही सुद्धा कुठलाही कार्यक्रम असू द्या, यायला तुम्ही विसरू नका. आता पुढच्याच महिन्यामध्ये माझा वाढदिवस आहे, वाढदिवसाला तुम्ही येणारच, पण तुम्ही पण आले पाहिजे. अशा प्रकारचा आजचा हा खरं तर रिटायरमेंटचा कार्यक्रम होत असताना रासकर मॅडम आज त्या ठिकाणी ते प्रकल्प अधिकारी साहेब येणार होते, परंतु त्यांना आज या ठिकाणी काल ते मुंबईला गेले, ते आता उशिरा पोहोचणार आहेत. तर ते मला म्हटले मी नाही आलो तर तुम्ही जा. म्हणजे असं एक चांगुलपणा शिक्षकापासून तर मुख्याध्यापकपासून तर इतर अधिकारी शिक्षणापर्यंत ते पोचले, हे जोडपं मुलं शिकली अशा प्रकारचा. आणि या ठिकाणी बरेचसे मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक मंडळी आहेत. मी सर्वांना धन्यवाद देतो की मी कधीच मी नेहमी शिक्षकांच्या बाजूने असतो, कारण शिक्षण शिक्षक हा असा असतो त्याला म्हणजे बे एक बे आणि पोटापुरतं ते, बाकी काय नसतं. तलाट्याला उत्पन्न असतं, त्या ठिकाणी ग्रामसेवकला उत्पन्न असतं, पण शिक्षकांना काय उत्पन्न नसतं. आणि म्हणून मी शिक्षकाच्या बाजूने असतो. खरं तर जाधव साहेब, माझी बायको शिक्षक आहे म्हणून नाही, पण माझी मिसेस सुद्धा या ठिकाणी मला जेवायला जाणार नाही, पण शाळा मुलं शिकली पाहिजेत, मुलांसाठी त्याची. खरं तर गर्जे मॅडमना मी खरं तर या ठिकाणी फोन करायच्या ऐवजी म्हटलं मुलं मुली सोडायच्या नाही म्हटलं, वरून पत्र होतं पी ओ साहेबांचं, मी गर्जे सरांना फोन केला, इथे फोन लागत नाही. मी या शाळेतल्या मुलींसाठी मी या ठिकाणी अगदी तीन मिनिटांमध्ये आलो आणि मी पी ओ साहेबांना फोन केला. म्हणलं खरं तर ही आज ही पंचमी आहे नागपंचमी, आणि नागपंचमीमध्ये आमच्या आदिवासी भागातल्या या लहान लहान मुलींचा, शाळेतली मुलं म्हणजे गुलाबाची फुलं, या गुलाबाच्या फुलांचा खरं तर सण आहे आणि याच्यासाठी मुलं सोडली पाहिजेत. मी पीओ हॉस्पिटलला फोन केला, शाळेवर आलो आणि सगळ्या मुलांना सुट्टी दिली, पण मुलांना सांगितलं बुधवारी शाळेत आलं पाहिजे. सगळ्या मुली आज शाळेत आल्या, त्याबद्दल सर्व मुलींना खुशी खुशी ना, खुशी खुशी ना. हा, आता खुशी खुशी मी नऊ ऑगस्टला येणार आहे. नऊ ऑगस्टचा कार्यक्रम आपण याच शाळेवरती खुशी खुशी करायचा. गर्जे सर जर म्हटले तर खरोखर मित्र मित्र कसा असावा, जरी गर्जे सरांच्या मिसेस या ठिकाणी मुख्य मुख्याध्यापक आहेत तरी गर्जे सर सुद्धा फार माझ्या प्रेमाचा माणूस हो. असा प्रेमाचा माणूस कधीच भेटणार नाही. बायकोला जीव कमी लाईल पण देवराम मॅडमला जास्ती जीव लाईल. अशा प्रकारचा मुख्याध्यापक करतात गर्जे सरांना मी धन्यवाद देतो की हे मित्र सगळे मी जोपासले, मित्र जोडले. शिक्षक असेल कुठल्याही सरांना म्हणत शाळेतल्या मुलांसाठी कोण पुढारी येलो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष राहिलेला माणूस शाळेवर येईल का मुलींना सोडा म्हणून? स्वतः मी इथे गाडी घेऊन आलो. ती मुली इतक्या खुश झाल्या की अत्यंत पाहिजे तेवढं असं म्हणून प्रत्येकाला कायदा असतो म्हणून त्यांना करतात प्रकल्प अधिकाऱ्यांचं पत्र असल्यामुळं या मुली सोडित नव्हते. आणि आज सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुली या ठिकाणी आले. मी अधिक काय बोलत नाही, पण रासकर सर, खरं तुमच्या नावामध्ये राजकर आहे, नावामध्ये राजकर आहे, नावामध्ये ताकद आहे. ज्याच्या नावात राजकर त्याच्या नावात ताकद आहे. अशा प्रकारच्या या रासकर कुटुंबाने या दोघाही नवरा बायकोनी आदिवासी समाजाची मुलं घडवली. मगाशी मला अभिमान वाटला, त्या ठिकाणी मुंबईवरून एक तहसीलदार माणूस या ठिकाणी मोबाईलवरती खरं तर त्यांनी भाषण केलं.
किती कौतुक करावं सर तुमचं, किती मोठेपणा द्यावा तुम्हाला. जी माणसं तहसीलदार होतात ती माणसं सुद्धा तुम्हाला मोबाईल शुभेच्छा देतात, कारण सुट्ट्या नसतात. आणि त्या निमित्ताने खरं तर राजकर कुटुंबाचा आदर्श या आदिवासी समाजामध्ये ठसा उमटलेला आहे. आणि असाच बाकीच्या शिक्षकांनी असाच ठसा उमटवा. आदिवासी समाजाची, आदिवासी मुलांची जे शिक्षक सेवा करतील त्यांना कुठेही काही कमी पडणार नाही. आणि मी सगळ्यांच्या रिटायरमेंटला येईल, काळजी करू नका. हे वादळ लय स्वस्त आहे. मला फक्त आमंत्रण असो नाही तर नसो, फक्त मला फोन आला तर मी येत असतो. त्याच्या निमदरे सर अत्यंत कार्यक्षम अशी सगळी माणसं आहेत. आज आपण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमला आहात. उशीर बराचसा झालेले, दोन वाजलेले, आपल्याला अजून खुशी खुशी जेवण करायचं सगळ्यांना. म्हणजे राजकर कुटुंबाने या ठिकाणी जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. खरं तर समाधान हॉटेलमध्ये बुक केलेलं आहे. आपण सगळेजण जेवणार आहात. मी सगळ्यांच्या राजकर कुटुंबाची परवानगी घेऊन मी खरं तर खूप असं राजकर गोडधोड जेवण आहे. किती मुली आमच्या खुशी खुशी आहेत. मुलींना काळजी करू नका. मी संपूर्ण पश्चिम भागाचा माझ्या मुलींचा मी पालक आहे. कुठल्याही प्रकारची शाळेवरती अडचण असेल त्या ठिकाणी शून्य मिनिटामध्ये पोहोचणारे वादळ आहे. आणि म्हणून राजकर सर तुमच्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. राजकर ताई, तुम्ही इतर अधिकारी म्हणून अजून तुमची रिटायरमेंट अजून दोन एक दिवस आहे, तुमचा कार्यक्रम घोडेगावला आहे. मी घोडेगावला पण खुशी खुशी येणार आहे, कारण तुमचं कामच एवढं चांगलं आहे की अप्रतिम काम आहे. आणि म्हणून माझ्या मिसेसची आणि राजकर ताईंची फार मैत्री आहे. आता तुम्ही जरी आता खुशी खुशी आम्हाला कधी अधूनमधून भेटाया, मी तुमच्या गावाला येणार आहे आणि तुमच्या बंगल्याच्या उद्घाटनाला मला बोलवाच, कारण तुमच्या बंगल्याचं काम आता सरांनी आराखडा तयार केलेले आहे. गावाला सुंदर असा सुंदर असा गावाला बंगला बांधायचा आणि नवरा बायकोनी खुशी खुशी राहायचा. अगदी खुशी खुशी फेटे, नवरा बायकोची फेटे सारखे झालेले लाल फेटे, तर ते लाल फेटे बांधले. असाच आयुष्यभर खुशी खुशी राहा आणि उर्वरित आयुष्य तुमचा खुशी खुशी राहावं अशा प्रकारचं मी खरं तर या ठिकाणी तुम्हाला रिटायरमेंटच्या शुभेच्छा देण्यासाठी इच्छुक आहे. असो, आपण फार उशीर झालेला आहे तरी राजकर सर आपली मैत्री कायम. राजकर सरांच्या बाबतीमध्ये माझा जर इतिहास सांगायला गेलो तर मला दोन तास लागतील, कारण कामच एवढं त्यांनी केलंय. कुठं आज आपण त्यांनी सांगितलं का तर तो लुंगी आडी लावून आम्ही आज जायचो, कुणाच्या घरामध्ये राहायचो, इतका खडतर परिस्थितीमध्ये यांनी हे केलेलं आहे. त्यांचे मेवणे तर दुधे सर, दुधे सर या ठिकाणी मुख्याध्यापक होते, ते आज नवरा बायको दोघं बी या ठिकाणी आलेले आहेत. कुटुंब त्यांचं एवढं मजा आहे की तिघाही सर्व्हिसला असताना बहीण, भाऊ आणि दाजी एक अगदी त्यांचं जीवन अगदी आदिवासी भागामध्ये खुशी खुशी गेलं आणि त्या खुशी खुशी जीवनाने खरं तर संपूर्ण या ठिकाणी परिसर बदलून टाकलं. आणि आज तुम्ही या ठिकाणी आज रिटायरमेंट होत असताना एवढं आज ही इमारत आहे, किती सुंदर इमारत आहे, किती सुंदर या ठिकाणी सगळं काही पंधरा वर्ष तुम्ही या ठिकाणी काम केलंय. आता सुद्धा त्या ठिकाणी पाचच महिने काम केलं पण संपूर्ण हातून काम करतंय.
सर, आपली मैत्री कायम काळजी करू नका. तुमच्यासारखा मित्र मला कुठे उभ्या आयुष्यात भेटलेला आहे आणि मैत्री करावी. अध्यक्ष महाराज चांगले आहेत, सगळी माणसं चांगले आहेत. मैत्री म्हणजे काय या ठिकाणी तर मग आता कांबळेबाईला सुद्धा माहिती आहे. कांबळेबाईने सुद्धा या ठिकाणी कांबळेबाई सांगायचं घाबरायचं नाही, बिनधास्त. गर्जेबाई म्हटलं मला चार्ज घ्यायचं नाही, नको मला मुख्याध्यापक. म्हणलं अजिबात नाही, आदिवासी मुलींची सेवा करायची. गर्जे सरांच्या तुमच्या पाठीशी आम्ही आहेत, ते आज मुख्याध्यापक म्हणून काम करतात. म्हणून या ठिकाणी खरं तर आमचे नाना अजून मला रिटायर झाला का वाटत नाही. म्हणजे आमचा नाना खरं तर अत्यंत वसंत गुरुजी म्हणून त्यांची ओळख आज नानी आमची त्या ठिकाणी होती. म्हणजे कितीतरी त्यांचं एक पारदर्शकपणे आमच्या लांडे घराण्याला तो वारसा आहे. आणि म्हणून मला चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी हे वाटतं. आमचे ज्येष्ठ नेते देवकांत या ठिकाणी सभापती सर या ठिकाणी आदरे सगळीच मंडळी आहेत, सर्वांची नावं घेऊ इच्छित नाही, परंतु लोकरे साहेब जुनी माणसं सगळे या पतसंस्थेच्या अध्यक्ष खरं तर अनेक लोक इच्छुक असताना राजकारणात ताईंनी सांगितलं पहिले पाच वर्ष लांडे मॅडमने केली, ही पाच वर्ष लांडे मॅडमलाच द्यायची, माझी माघार दहा वर्षे खरं तर आमच्या पतसंस्थेचे अध्यक्ष म्हणून माझ्या विशेष सर्व शिक्षकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आहेत. ते गाडवे सर त्याचे साक्षी आहेत, लोकरे सर आमचे सगळे, ते मला त्या लांडे साहेबांचा आधार घेण्यासाठी आपल्याला मॅडमला त्या पतसंस्थेचा अध्यक्ष करायचे. अशा प्रकारचं सगळ्याच शिक्षक मंडळींनी चांगल्या प्रकारचं आपण या ठिकाणी सहकार्य ठेवलेलं आहे. दोन वर्षांना आमच्याही मिसेस या ठिकाणी रिटायर होणार आहेत. त्यावेळेला सगळ्यांनी उपस्थित आताच दोन वर्ष अगोदर सांगलं ताई तुम्ही आम्ही अगदी खुशी खुशी आता कामात आहे, म्हणजे आपलं एकीमेला विसरू नका अशा प्रकारचे केलं. आणि हे राजकर कुटुंब म्हणजे राजकर कुटुंबाने खरं तर राज्यामध्ये जसं एखादा माणूस राज्यामध्ये चमकतो तसं हे राजकर कुटुंब जुन्नर तालुक्यामध्ये पश्चिम भागामध्ये चमकलं आणि आदिवासी मुलं घडवली, आदिवासी मुलांवरती संस्कार घडवले. अशा प्रकारचं काम खऱ्या अर्थानं या राजकर सरांकडून झालं. म्हणून मी खरं तर राजकर ताई तुम्हाला मी आज धन्यवाद देतो. तुमचं नाव मालतीताई हे आज कळतंय मला, म्हणून तुम्हाला आम्ही खरं तर मालतीताई श्रीरंग राजकर या दोघाही जरी राजकर सर अगोदर रिटायर झाले तरी आज आपण सर्वजण त्यांना खुशी खुशी आजच्याच शुभेच्छा देणार आहेत. म्हणून राजकर ताई तुम्ही निश्चितपणे आता मगाशी पाहिलं सुनबाई तुमची हुशार आहे हो. काय बोलल्या तुमच्या सुनबाई, आणि सुनबाईपेक्षा नात हुशार आहे, म्हणजे एकीतरी एक आहे, म्हणजे तुम्हाला वारसा लाभलाय. जरी तुमच्या चिरंजीवाला बोलता येत नसेल तरी सुनबाईला बोलता येते. माझी सुनबाई कशी बोलते तसं हे बोलते. माझी सुनबाई खरं तर आज येणार होती पण ते येऊ शकले नाही. असो आपण परत एकदा सर्वांच्या वतीनं आजचं अध्यक्षस्थान मला तुम्ही दिलं, मानाचं स्थान दिलं आणि या ठिकाणी मी आज तीन तास तुमच्यावर दिलं. हे प्रेम असंच ठेवा. आणि सर्व शिक्षक आता सर्व शिक्षकांना सर्व आजी माजी शिक्षकांना मी खरं तर या ठिकाणी या ठिकाणी आशीर्वाद देतो की आपण या आदिवासी भागातली कोणती शाळा असू द्या, ती खिरेश्वर असू द्या, ती आदनावळ असू द्या, ती सोनावळ असू द्या, ती आंबे असू द्या, ती सोमतवाडे असू द्या, या प्रत्येक शाळेमध्ये आपल्या शाळेकडे बोट करण्याची कोणती ताकद होणार नाही. त्यासाठी आदिवासी वादळ तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि राजकर ताईला राजकर ताईचं पुढील आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो आणि जास्त जीव खरं तर राजकर सरांना यांना खुशी खुशी शुभ आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी शासकीय आश्रमशाळा सोमतवाडी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी.